मीरा भाईंदर-वसई विरार गुन्हे शाखा कक्ष 2 यांनी तेलंगणातील चेरापल्ली परिसरात MD mephedrone हा अंमली पदार्थ बनविणारा कारखाना उद्ध्वस्त करून मोठा गुन्हेगारी पर्दाफाश केला. या कारवाईत कारखाना मालक श्रीनिवास विजय वोलेटी व त्याचा साथीदार तानाजी पंढरीनाथ पटवारी यांना अटक करण्यात आली. या ठिकाणाहून 5 किलो 790 ग्रॅम MD, 35,500 litre रसायन, 950 किलो पावडर व इतर साहित्य जप्त करण्यात आले असून आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार याची किंमत तब्बल 12,000 कोटी रुपये एवढी आहे.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज अनंत चतुर्थी आहे, पण संपूर्ण मीरा भाईंदर शहराला आणि मीरा भाईंदरकराला एक आनंदाची गोष्ट सांगण्याचा दिवस आलेला आहे, कारण मीरा भाईंदर शहरातील पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत आज सर्वात मोठी कारवाई करण्यात आली आहे. मीरा भाईंदर-वसई विरार पोलीस आयुक्तालयामार्फत आज पत्रकार परिषद घेण्यात आली. इकडचे पोलीस कमिशनर निकेत कौशिक यांनी आज फार मोठा खुलासा केलेला आहे. मी कुठेतरी ह्या देशामध्ये मुख्यमंत्री, या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री यांनी देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा सत्ता सांभाळली तेव्हा ड्रग्ज फ्री इंडिया ही अशी घोषणा करण्यात आली आणि त्याच्या अनुषंगाने आज मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत जी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे ती म्हणजे एका ड्रग्ज बनवणारा, अंमली पदार्थ बनवणारा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे.
8 ऑगस्ट रोजी काशीमिरा नाका येथे फातिमा मुराद शेख उर्फ मोल्ला हिला MDसह पकडण्यात आले होते. ती बांगलादेशी नागरिक असल्याचे समोर आले आहे. तिच्या चौकशीतून पुढील गुन्हेगारांचा शोध घेतला. त्यानंतर पोलिसांनी मीरा रोड परिसरातून 10 जणांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून 178 ग्रॅम MD आणि 23.97 लाख रुपये रोख जप्त करण्यात आले. तपास पुढे नेताना MD तेलंगणातून येत असल्याचं उघडकीस आले. तपास पथकाने राचकोंडा भागात छापा टाकून कारखाना उद्ध्वस्त केला. या धाडीत प्रचंड प्रमाणात तयार झालेले MD उत्पादनासाठी लागणारे रसायन साहित्य तसेच कारखान्याचा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आतापर्यंत या प्रकरणात 12 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 5 किलो 968 ग्राम MD, 27 mobile phone, 3 चारचाकी, 1 दोनचाकी वाहन, 4 इलेक्ट्रॉनिक वजन काटे, मोठ्या प्रमाणात रसायन आणि साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
हा कारखाना हैदराबादमध्ये आहे. ह्याची सुरुवात 8 ऑगस्टपासून झाली होती. एका काशीमिरामध्ये एका बांगलादेशी महिलेला पकडण्यात आली होती. त्यानंतर ह्या मीरा भाईंदर-वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये वेगवेगळ्या भागातून अशा 10 जणांना अटक करण्यात आली होती. एका महिन्याच्या नंतर कडक मेहनतीच्या नंतर हैदराबादमधला हा कारखाना हा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ही आतापर्यंत देशातली सर्वात मोठी कारवाई आहे.
याचा जो जे काय पदार्थ मिळाला, अंमली पदार्थ बनवण्याचा जो काही कच्चा माल आहे, त्यांचा आंतरराष्ट्रीय भाव हा 12,000 करोडचा आहे. हे आतापर्यंत देशातली महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई केली जाते असं म्हटलं जातंय. इकडचे पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांनी पत्रकार परिषदमध्ये अजून कोणकोणता खुलासा केलेला आहे आपण जाणून घेऊ.
सर्वप्रथम सर्वांना स्वागत आहे. आज प्रथमतः ऑन झालं. सर्वांच्या स्वागत आहे आजची प्रेस कॉन्फरन्समध्ये. प्रथमतः सर्वांना अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. मित्रो, सर्वांना माहीत आहे की ड्रग्सची प्रॉब्लेम भरपूर वाढलेली होती आणि हा मेजर इश्यू असल्यामुळे हा फक्त व्यक्तीला खराब करत नाही, हा संपूर्ण समाजसाठी जो आहे हानिकारक आहे. त्यामुळे ड्रग्स फ्री महाराष्ट्राची मोहीम माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी संकल्पना केली होती. आमचे ACS Home, Director General of Police त्याचे इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे आपण जो आहे हा मोहीम हातात घेतलेली आहे. सर्वांची इन्फॉर्मेशनसाठी मागचे एक महिन्यामध्ये 61 ड्रग डीलर्सला MBVV कमिशनरेटमध्ये त्याची अटक करण्यात आलेली आहे आणि अंदाजन 11 कोटीचे विविध ड्रग्सचे साहित्य, खेप इत्यादी सीज करण्यात आलेले आहे. आजचा जो केसचा विषय आहे त्याबाबत बोलतोय. या केस एक महिन्याआधी जो आहे याची सुरुवात झाली होती आणि एक महिन्यापासून हा ऑपरेशन सुरू आहे. याची सुरुवात एक महिनापूर्वी एक विदेशी महिलाला अटक करण्यात आली होती काशी मीरा बस स्टँडच्या जवळ. त्याच्याकडून जो आहे MDची अंदाजन 25 लाख रुपयाची MD त्याच्याकडून जप्त करण्यात आली. त्यातून आम्हाला असा दिसला की यामध्ये विविध लेयर्स आहे, विविध स्तर आहे आणि हा मोठा रॅकेट, इंटरस्टेट रॅकेट आणि इंटरनॅशनल रॅकेट हा ऑपरेट करतोय आणि जेव्हापर्यंत आपण सोर्सपर्यंत पोहोचणार नाही हा केस जो आहे सक्सेसफुल होणार पण नाही. त्या अनुषंगाने आमची क्राईम ब्रांचची टीम, स्पेशली युनिट 4चे कर्मचारी आणि अधिकारी यांनी हा ऑपरेशन सुरू केला. एक महिन्याची सतत मेहनत नंतर त्याच्या केंद्र मॅन्युफॅक्चरिंग युनिटवर केंद्रित झाला आणि असा समजण्यात आला की याचा केंद्रबिंदू तेलंगणामधून एक फॅक्टरी आहे, केमिकल फॅक्टरी, आणि तिथून हा सप्लाय आणि डिस्ट्रीब्युशन होत आहे.
जवळपास एक महिन्याची मेहनतनंतर, रेकी आणि गँग्सला इन्फिल्ट्रेट केल्यानंतर आमची टीमनी काल तेलंगणामध्ये केमिकल फॅक्टरीवर धाड टाकली. या धाडचे पूर्वी विविध विभिन्न लेयर्सचे 10 क्रिमिनल्सला आपण अद्यापर्यंत अटक केलेले आहे. हा एक फार मोठी धाड होती. याची प्लॅनिंग काही दिवसपासून सुरू होती आणि यामध्ये विशेष असा की हा केमिकल फॅक्टरी एक सामान्य केमिकल फॅक्टरी हे सुरू होती आणि हा दोन केमिकल फॅक्टरीज एकच इंडस्ट्रियल एरियामध्ये सुरू होती. एकमध्ये ड्रग्ज वगैरेची निर्मिती होत होती आणि दुसरीमध्ये सामान्य केमिकल प्रॉडक्ट्सची. हा धाडमध्ये विविध प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंगचे साहित्य, वेगवेगळे प्रकारचे इक्विपमेंट्स, वेगवेगळे प्रकारचे प्रिकर्सर मटेरियल्स आपण म्हणतो असे प्रकारचे प्रिकर्सर मटेरियल्स पकडण्यात आलेले आहे. याची क्वांटिटी जर बघितली तर 35,000 लिटरचा कच्चा माल तेव्हा सापडण्यात आला. ऑलमोस्ट 1000 केजीचे पावडर जो आहे, वेगवेगळे प्रिकर्सर केमिकल्सचे पावडर पकडण्यात आले. आणि माझीकडे जे माहिती उपलब्ध आहे याच्या माध्यमातून तयार होणारी ड्रग्ज जो आहे याची अंदाजन आंतरराष्ट्रीय किंमत अंदाजन 12,000 कोटीच्या जवळपास राहील असा आपण अंदाजा घेतोय. माझी माहितीप्रमाणे हा मेफेड्रोनची एकच ठिकाणी सर्वात मोठी खेप पकडण्यात आलेली आहे आणि हा मोठा यश आमची क्राईम ब्रांच युनिट 4, क्राईम ब्रांचचे बाकी पदाधिकारी, MBVचे बाकी अधिकारी आणि ऑफिसर्स त्यांनी जे सतत मेहनत घेतलेली आहे एक महिन्यापासून आणि महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री DG Shrimati Shukla यांची जे संकल्पना आहे ड्रग्ज फ्री महाराष्ट्राची, याचे अधीन राहून हा मोठी कारवाई करण्यात आलेली आहे आणि यामध्ये यश पण प्राप्त झालेलं आहे. आमची माहितीप्रमाणे हा फॅक्टरीतून बरेचसे राज्यात, स्पेशली MMR region, महाराष्ट्राचे बाकी डिस्ट्रिक्ट्स अशी सर्व प्रकारची जगह हे सप्लाय होत होती आणि हा यश मिळाल्यानंतर हा ड्रग डिस्ट्रीब्युशनला नक्की धक्का बसेल अशी आमची खात्री आहे आणि एक मोठा यश जो आहे आमची टीम्सला यामध्ये मिळालेला आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्याचे अभिनंदन करतो आणि ड्रग्ज फ्री महाराष्ट्रासाठी एक मोठी पहल आपण घेतलेली आहे. याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा पण देतो. धन्यवाद.
किती आरोपी
अद्यापर्यंत जो आहे या केसमध्ये 12 आरोपी आपण अटक केलेले आहे. त्यामध्ये फॅक्टरीचे मालिक, केमिकल स्पेशलिस्ट आणि एक फॉरेन नॅशनल पण त्यामध्ये सम्मिलित आहे. तेलंगणा चेरापल्ली इंडस्ट्रियल युनिट आहे. चेरापल्लीमध्ये हैदराबादच्या जवळ इंडस्ट्रियल भाग आहे, त्यामध्ये तिथे जो आहे हा केमिकल फॅक्टरीज कार्यरत होती.
सर, आपण केमिकल तर पकडलेलंच आहे, त्यासोबत तयार मालही मिळाला आहे का आपल्याला काय घटनास्थळी?
तयार माल पण आहे आणि कच्चा माल पण आहे, दोन्ही आहे.
सर, हे डिलिव्हरी कुठे देत होते?
हा डिलिव्हरी बरेचसे राज्यात जात होती, स्पेशली MMR region, दुसरे इतर राज्ये. आणि आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. यामध्ये ऑलरेडी एक फॉरेन नॅशनल पकडलेला आहे. याच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचे लिंक आहे किंवा नाही याबाबत पण तपास सुरू आहे.
तर तेलंगणा पोलीसला कळला नाही का एवढा मोठा तिकडे फॅक्टरी चालू आहे?
खूप हुशारीने हा केमिकल फॅक्टरी सुरू होती. इतर राज्याची पोलीस आणि NCB वगैरे पण प्रयत्नशील राहतात, परंतु आमचे लोकांनी जे एवढी मेहनत केली त्यातून त्यांना यश मिळालेलं आहे.
सर, त्या फॅक्टरीचा मालक आहे, त्याच्यापुढे काय गुन्हे आहे आणि कोण आहे तो, त्याच्या पार्श्वभूमी काय?
तो ॲक्च्युली BSc computer शिक्षित आहे, टेक्निकल पर्सन आहे. त्याचे विरुद्ध NCBमध्ये पण आधी एक केस दाखल झाली होती, परंतु अद्यापर्यंत हा याचा प्रमाण एवढा व्यापक आहे ते कदाचित जो आहे ते सर्वप्रथम उघड झालेला.